वर्षाची शेवटची रात्र बनेल का काळरात्र? राजू काका असं संशयास्पद का बोलून गेले की ती खोली बंदच ठेवा? गिरिजा बोलते, अरे काका एवढं का सिरियसली घेत आहे त्या बंद खोलीला? नक्की तिथे वेस्ट सामानच आहे ना? तेवढ्यात नीरज बोलतो, हो ना यार, उगाच मनात क्युरिओसिटी निर्माण करून गेले. थांब मी आत्ताच खोली ओपन करून बघतो. तेवढ्यात मी नीरजला बोलतो, अरे जाऊन दे, असेल ना तिथे काहीतरी जुने पुराणे सामान, तू नको लक्ष देऊ, चल आवर पटकन, आपण चौघे सोबत बाहेर ड्रिंक करत बसू. तुम्ही या बाहेर, तर मी राजू काकांना चिकन चिलीची ऑर्डर देऊन येतो. आम्ही चौघे मस्त छान एन्जॉय करत बसतो. आम्ही येताना एक छोटा साऊंड घेऊन आलो होतो. दोन दोन पेग नंतर आम्ही साऊंड लावून डान्स करत फुल एन्जॉय करतो. मजा मस्तीमध्ये 9 वाजून जातात. राजू काका येतात आणि बोलतात, काय पोरांनो, जेवणाचं कसं काय? आत्ता जेवताय का नंतर वाढू? नीरज बोलतो, काका आम्ही नंतर जेवतो, आम्हाला चिकन तंदुरी करून द्या आणि जेवण झाकून तुम्ही आराम करा. राजू काका म्हणतात, बरं मी तंदुरी आणून देतो आणि जेवण झाकून ठेवून जातो. माझी खोली मागच्या बाजूला आहे, काय लागलं तर आवाज द्या, मी आहे खोलीत. आमची पेगवर पेग चालू होतात. धमाल मस्तीमध्ये 11 कधी वाजून जातात समजतच नाही. तेवढ्यात तृप्ती म्हणते, हॅलो गाईज, माझं झालं आता बास, मी निघाले जेवण करून झोपायला. तेवढ्यात मी आणि नीरज तिला बोलतो, अरे काय यार तू पण असं करतेस, आपण इथे न्यू इयर एन्जॉय करायला आलो आहे ना, आणि आता 12 वाजायला थोडाच वेळ उरला आहे, तू उगाच नाटकी करू नको, चल बस इथे, आपण बरोबर रात्री 12 वाजता पूलमध्ये उतरून डान्स करत न्यू इयर welcome करू. आम्ही सगळे फोर्स करतोय म्हणून तृप्ती थांबते. मग तृप्ती आणि गिरिजा जाऊन प्लेटमध्ये जेवण घेऊन येतात आणि आम्ही तिथे जेवण करतो. तेवढ्या तृप्ती बोलते की अरे यार माझं ड्रिंक संपले आता. तेवढ्यात गिरिजा बोलते, तू थांब इथेच, मी आले रूममधून घेऊन येते. गिरिजा रूममध्ये जाते आणि ड्रिंकची बॉटल घेते आणि निघणार तोच तिच्या कानावर दाराची थाप ऐकू येते. गिरिजा इथे तिथे बघते पण कोण नसते. ती बाहेर जायला निघते, परत तिच्या कानावर दाराची थाप ऐकू येते आणि थाप त्या बंद खोलीतून येत असते. गिरिजा बंद.